नमस्कार, Rajeshri's Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे मराठवाडा स्पेशल गावरान पद्धतीने झणझणीत अशी शेवग्याची rassa bhaji. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो साधारण 250 ग्राम शेंगा घेतलेल्या आहेत. हे घरचा साठवणीचा वर्षभरासाठी केलेला काळा मसाला 1 चमचा घेतलेला आहे. मटण मसाला घेतलेला आहे. थोडंसं किसलेलं खोबरं, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, 1 शाबीत कांदा घेतलेला आहे. हे गॅसवर असाच भाजून घेणार आहे. अद्रक लसण घेतलेली आहे. हे थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत वाटण्यासाठी. हे भाजून टाकण्यासाठी काही खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे. हे थोडेसे बारीक असे खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते असे भाजीमध्ये टाकायचे आहेत. मीठ घेतलेलं आहे, जिरे आणि मोहरी. आपण गॅसवर असाच कांदा भाजून घेऊ, तोपर्यंत आपण शेंगा कट करून घेऊ कांदा भाजीपर्यंत. मी ते शेंगा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ते कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या शेंगा. बरेच जण शेंगा उकडून घेतात, पण शेंगा उकडल्यामुळे त्याची चव निघून जाते, त्यामुळे आपण शेंगा उकडून नाहीत घेणार. अशा प्रकारे आपल्या शेंगा कट करून झालेल्या आहेत आणि कांदा पण भाजून झालेला आहे. आता आपण कढईमध्ये खोबरं भाजून घेऊ. थोडासा लालसर कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं. थोडंसं आपण याच्यामध्ये तेल सोडू, उगं थोडंसं सोडायचं. अशा प्रकारे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊ. भाजलेला कांदा आपण कट करून घेऊ आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊ वाटण्या. आता आपण वाटण बनवून घेऊ. कांदा टाकलेला आहे, खोबरं पण टाकून घेऊ ते भाजलेलं. त्यानंतर अद्रक लसण आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, ते पण टाकून घेऊ.
आणि ह्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. थोडंसं वाटत नसलं तर थोडंसं पाणी टाकून वाटू शकता. अशा प्रकारे हे वाटण वाटून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊ. तर इथे मी 2 पळ्या छोट्या पळीनं तेल टाकलेलं आहे. 1 चमचा मोहरी टाकणार आहे, 1 चमचा जिरे, छोटा चमचा आहे. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण हे वाटून घेतलेलं वाटण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे वाटण बनवून घेतल्यानंतर भाजीला खूप छान टेस्ट येते. अशा प्रकारे आपलं हे थोडंसं भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे घेतलेलं शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, काळा मसाला हे सगळं यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता आपण हे थोडेसे छोटे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत ते पण यामध्ये टाकून देऊ आणि मध्यम गॅसवर याला चांगलं असं भाजून घ्यायचं. यामध्ये आपण घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊ. भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं म्हणजे त्याची टेस्ट छान येते. मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा कमी किंवा जास्त बनवू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊ आणि याला 5 ते 7 मिनिटं याला शिजवून घेऊ शेंगांना. अशा प्रकारे आपली मस्त अशी रस्सेदार शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. बघा किती मस्त अशी तर्री आलेली आहे. अशा प्रकारे बघा. आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊ.
तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. ज्वारीची भाकर आणि भाजी खायला खूप मस्त लागते. बघा किती मस्त अशी दिसायली आहे भाजी. तर तुम्हाला ही भाजी जर आवडली असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तुमची भाजी कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.